6 जून 2024ला आहे shani jayanti आणि या शनी जयंतीच्या दिवशी काही खास उपाय तुम्ही केलेत तर तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी कायमच्या दूर होतात. पण कोणते आहेत ते असे खास उपाय, चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून तयार व्हा. त्यानंतर शनिदेवांच्या मूर्तीवर तेल, फुलांची माळ आणि प्रसाद अर्पण करून शनिदेवांच्या चरणी काळे उडीद आणि काळे तीळ अर्पण करा. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावून शनी चालिसाचे पठण करावे. शनी जयंतीला गरजूंना अन्नदान करणं सुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. शनी जयंतीच्या दिवशी संध्याकाळी पश्चिम दिशेला एक दिवा लावा आणि एका खास मंत्राचा जप करा. तो मंत्र याप्रमाणे, ओम शम अभय हस्ताय नमः. मंत्र पुन्हा एकदा, ओम शम अभय हस्ताय नमः. शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही आणखीन एका मंत्राचा जप 11 वेळा करायचा आहे. तो मंत्र याप्रमाणे, ओम शन शनेश्वराय नमः. या मंत्राचा जप 11 वेळा करायला विसरू नका. त्यामुळे shanidev प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. आता बघूया की कोणता महा उपाय तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी करायचा आहे. शनी जयंतीला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा एक दिवा नक्की लावा आणि तिथेच बसून शनी स्तोत्राचं किंवा शनी चालिसाचं पठण करा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या यामुळे दूर होतील. शनीची साडेसाती चालू असेल किंवा शनी अडीचकी, शनी महादशा वगैरे चालू असेल तर शनी जयंतीच्या दिवशी काळ्या चामड्याचे जोडे किंवा चप्पल घालून शनी मंदिरात जावे आणि अनवाणी पायाने घरी परतावे. असं मानलं जातं की शनी दोषापासून मुक्ती त्यामुळे मिळते. पण हे करताना मागे वळून मात्र पाहू नका. शनी जयंतीच्या दिवशी दानधर्म करायला विसरू नका, कारण शनी महाराज त्या लोकांवर प्रसन्न होतात जे दानधर्म करतात. गरजूंची गरज ओळखून त्यांना अन्नदान, त्यांना ज्या वस्तूंची गरज असेल त्या वस्तूंचं दान शनी जयंतीला नक्की करा. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही कितीही पूजा केलीत पण तुम्ही तुमच्या आई वडिलांचा अपमान केलात तर मात्र shanidev कधीही तुमच्यावर प्रसन्न होणार नाहीत. आई वडिलांची सेवा करणाऱ्यांवरच shanidev प्रसन्न होतात. खरं तर शनिदेवांना प्रसन्न करण्याचा एक साधा, सोपा आणि सरळ मार्ग आहे. तो म्हणजे मुक्या प्राण्यांची, आई वडिलांची, वयाने ज्येष्ठ असणाऱ्या व्यक्तींची, अपंग व्यक्तींची, समाजातल्या दुर्बल आणि गरीब व्यक्तींची सेवा करणं, त्यांच्या गरजा ओळखून त्या पूर्ण करणं. एवढं जरी केलं तरी सुद्धा दुसरा कुठलाही उपाय करण्याची गरज पडत नाही. शनिदेवांची कृपा होतेच होते आणि कुठल्याही मोठ्या संकटातून व्यक्ती तारून जाते. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी चुकूनही मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नका. सात्विक आहार घ्या. त्याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींना नमस्कार करायला विसरू नका.
shani jayantiच्या दिवशी शनिदेवांची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. घरामध्ये कधीही शनिदेवांची पूजा करू नये. जवळच्या मंदिरात जाऊनच शनिदेवांची पूजा करणं योग्य ठरतं. शनिदेवांची पूजा कधीही त्यांच्या मूर्तीसमोर उभं राहून करू नये. शनी महाराजांची पूजा नेहमी त्यांच्या मूर्तीच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला उभं राहूनच करावी. त्याचबरोबर शनी मंदिरात शनिदेवांची पूजा करताना कधीही शनिदेवांच्या डोळ्यात पाहू नये. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनिदेवांच्या पूजेमध्ये लाल रंग किंवा लाल रंगाचे फूल कधीही वापरू नये. शनिदेवांच्या पूजेमध्ये नेहमी निळ्या फुलांचा वापर करावा. शनिदेवांच्या पूजेत चुकूनही तांब्याची भांडी वापरू नये, कारण ज्योतिषशास्त्रानुसार तांब्याचा संबंध सूर्यदेवांशी आहे आणि सूर्यदेवांचेच पुत्र shanidev असले तरी सुद्धा त्या दोघांमध्ये शत्रुत्व आहे. म्हणूनच शनिदेवांच्या पूजेत लोखंडी भांडी वापरणं शुभ मानलं जातं. शनिदेवांना तेल वाहताना अतिशय जपून व्हावं, ते इतरत्र पडणार नाही याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर शनी जयंतीला करू नये अशी एक चूक म्हणजे शनी जयंतीला तुमच्याकडनं कुणाचाही अपमान होणार नाही याची काळजी घ्या. खास करून ती व्यक्ती गरीब असेल, अपंग असेल किंवा तुमच्या घरात काम करणारी व्यक्ती असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं तुमचे आई वडील असतील, तुमच्यापेक्षा ज्येष्ठ व्यक्ती असतील, तर अशा कुठल्याही व्यक्तीचा अपमान शनी जयंतीच्या दिवशी चुकूनही करू नका. खरं तर अशा कुठल्याही व्यक्तीचा अपमान कधीही करू नये, पण त्यातही ही चूक तुमच्याकडनं शनी जयंतीच्या दिवशी घडली तर मात्र त्याचा विपरीत परिणाम तुम्हाला भोगायलाच लागणार. कारण असहाय्य, अपंग, वयोवृद्ध व्यक्तींचा केलेला अपमान shanidev कधीही खपवून घेत नाहीत. शनिदेवांना प्रसन्न करायचं असेल तर मुक्या प्राण्यांना त्या दिवशी खायला नक्की द्या, अन्नदान करा, गरिबांना त्यांची गरज ओळखून दान करा. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांशी सन्मानाने वागा. दुसऱ्यांची पिळवणूक करणारे, दुसऱ्यांची पैसे लुबाडणाऱ्या लोकांना शनी महाराज कधीही क्षमा करत नाही. त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी या काही गोष्टी आवर्जून लक्षात असू द्या की तुमच्या हातून कुठल्याही गरिबाचा अपमान होऊ नये, कुठल्याही श्रमिकाचा अपमान होऊ नये, तुमच्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान सुद्धा या दिवशी तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी घ्या. शनी महाराज व्यक्तीला नेहमी त्याच्या कर्मानुसार फळ देतात, म्हणूनच त्यांना कर्मफलदाता म्हटलं जातं. त्यांचा न्याय अतिशय कडक असतो. कर्म वाईट असतील तर त्याची फळं मिळणारच, पण चांगल्या कर्मांची फळं सुद्धा शनी महाराज देत असतात. म्हणूनच आपली कर्म नेहमीच चांगली ठेवावीत, ज्याची चांगली फळं आपल्याला मिळतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.